सर बदलापूरमध्ये अत्यंत दुर्दैवी घटना घडली नाशिकमध्ये घडली ना मध्ये घडली महाराष्ट्रात चाललंय काय कायदा व्यवस्था आहे कुठे असं कुठली घटना असं राज्याचं जनरलाइज आपण चित्र उभं करू शकत नाही एक प्रत्येक घटना वेगवेगळी आहे परंतु निश्चितच या सर्व घटनांमुळे एक चिंतेचं वातावरण पालकांमध्ये आहे जनतेमध्ये आहे सरकारसुद्धा सक्तीने या विरोधामध्ये कारवाई करत आहेत बदलापूरच्या घटनेमध्ये सुद्धा एस आय टी स्थापित करण्यात आलेली आहे आणि फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये ही घटना हा सर्व इन्सिडेंट्स त्यातून आरोपींवर शिक्षा व्हावी अशा प्रकारचा प्रयत्न सरकारचा आहे आणि कोणालाही त्याच्यामध्ये पाठीशी घालण्याचा प्रश्नच उद्भवत नाही आहे सक्तीने कारवाई केली जाईल आणि शासन खंबीरपणे या गोष्टीवर मुकाबला करण्यासाठी शासन कारवाई करत सर हे जेव्हा महायुती सरकार अस्तित्वात आलं आहे त्याच्यानंतर शिंदे गटाचे जेवढे आमदार आहेत त्यां त्यांच्या त्यांच्या पत्नीला मुलांना एका घरी पोलीस चार गाड्या इतका सगळा अपव्यय होते शासकीय यंत्रणेचा आणि मग मुलींवरती बलात्कार होत आहेत पोलिसांची संख्या सगळी बंदोबस्तातच लागते असं संदर्भ देणं उचित नाही आहे सेक्युरिटी ही प्रत्येक व्यक्तीच्या थ्रेट परसेप्शनवर अवलंबून आहे ज्याच्यावर काही थेटची शक्यता आहे किंवा काही गोष्टी घडण्याची शक्यता असे सरसगट आहे शिंदे गटाच्या आमदारांना सरसगट आहे बोलू शकणार नाही आपण मुख्यमंत्र्यांशी असेल सर एक शेवटचा प्रश्न काल भास्कर जाधव असं म्हणाले की महाराष्ट्र पोलिस हे हिंस्त्र पशु आहेत बिलकुल नाही पोलिसांच्यावर अशा प्रकारचे आक्षेप किंवा उचित नाही आहे पोलीस सरकार कोणाचं असो पोलिसांचं कामच आहे कर्तव्य आहे की राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था मेंटेन करणं आणि मला अभिमान आहे महाराष्ट्रातल्या पोलिसांचा की जे आपलं कर्तव्य अतिशय निष्ठापूर्वक पार पडणार ते सरकारचा संबंध पोलिसांचा असायचा प्रश्नच उद्भवत नाही त्यामुळे पोलिसांचं मनो मनोबल खचेल अशा प्रकारचं कोणतं राजकीय वक्तव्य करणं उचित नाही आहे त्यामुळे ह्याचा संदर्भ आणि इतर घटनांसंदर्भ अजिबात घेऊ नका चुकून तुम्ही म्हणाल की मी काही संदर्भात बोल असं अजिबात नाही आहे राज्यातल्या इतर घटना ज्या घडल्या आहेत त्या गंभीर आहेत गंभीर स्वरूपाच्या आहेत आणि त्याच्यावर पोलिसांनी तातडीनं कारवाई करणं अपेक्षित आहे पण राजकीय स्टेटमेंट जे पोलिसांच्या बाबतीत जे केलं जात आहे ते आहे थँक्यू